आधीच कोल्हापूर जिल्ह्यामधल्या महायुतीच्या samarjit ghadage, KP Patil, AY Patil यांच्यासारख्या बड्या नेत्यांनी महाविकास आघाडीचा रस्ता पकडलाय आणि आता महायुतीशी जोडलेल्या जिल्ह्यातल्या 3 आमदारांनी स्वतःची ताकद दाखवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे त्या महायुतीची डोकेदुखी मात्र वाढली आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे vinay kore, ताराराणी पक्षाचे prakash awade आणि नव्यानं स्थापन झालेल्या राजर्षी शाहू आघाडीचे rajendra patil yadravkar या तिन्ही साखर सम्राट माजी मंत्र्यांनी विधानसभा स्वबळावरती लढवण्याची तयारी सुरू केली आहे आणि त्यामुळे हा गुंता सोडवणं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समोरचं कडवं आव्हान असणार आहे. काही अपक्ष आमदार महायुतीची डोकेदुखी वाढवतायत, जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta. थोडक्यात पण महत्वाचं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिघांनी अपक्ष म्हणून लढून यश मिळवलं होतं. त्यापैकी vinay कोरेंनी आपल्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या माध्यमातून झेंडा रोवला. जनसुराज्य पक्ष हा भाजपला पाठिंबा दिलेला सहयोगी पक्ष आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कोरेंच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. त्यांनी भाजपकडे 15 जागांची मागणी केली आहे. कोल्हापूरमध्ये त्यांचा स्वतःचा पन्हाळा, शेजारचा हातकणंगले राखीव, करवीर ह्या मतदारसंघावरती त्यांनी दावा केलाय. शिरोळचे भाजपचे अशोक माने हे मागच्या वेळी जनसुराज्यकडनं लढलेले होते. यावेळी कोरे त्यांना पुन्हा संधी देतील अशी सुद्धा शक्यता आहे. करवीरमध्ये सध्या शिंदे छावणीमध्ये असलेले माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी दोनदा विजय मिळवला होता. इथे कोरे यांनी आता संताजी घोरपडे ह्या उमद्या चेहऱ्याला रिंगणामध्ये उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे युतीमध्ये सुद्धा तणाव आहे. इचलकरंजीमध्ये महायुतीचं गणित नीट जुळत नसेल तर अजित पवार राष्ट्रवादीमध्ये असलेले इचलकरंजी महानगर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे हा नवा चेहरा जनसुराज्यकडनं असू शकतो. त्यामुळे कोरे यांच्या वाढलेल्या अपेक्षांची पूर्तता करणं हे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या समोरचं आव्हान असणार आहे. इचलकरंजीमध्ये prakash awade यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला असला तरी सुद्धा त्यांची प्रत्यक्षात यादी संपत नाहीये आणि ह्या प्रकाराला कंटाळून आता यावेळच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा मुलगा राहुल आवाडे यांना आखाड्यामध्ये उतरवण्याची तयारी केली आहे. याचवेळी हातकणंगलेमध्ये जयश्री कुरणे यांची उमेदवारी जाहीर करून दबाव वाढवलाय. शिरोळमध्ये आमदार राजेंद्र पाटील यांची भूमिका काय ठरते आणि महायुतीचा निर्णय काय होतो हे बघूनच इथे आवाडे आपला उमेदवार जाहीर करतील असं सुद्धा दिसतंय. यामुळे इचलकरंजीमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना लक्ष घालून महायुतीमध्ये टोकदार तणाव निर्माण होणार नाही ह्याची दक्षता घ्यावी लागणार असंच दिसतंय. शिरोळ तालुक्यामध्ये अनपेक्षित राजकीय घडामोडी घडतायत. राष्ट्रवादीच्या छावणीतनं ठाकरे सेनेकडे आणि तिथनं शिंदे सेनेकडे आलेले राजेंद्र पाटील यांच्यासमोर कोणता झेंडा घेऊ हाती असाच पेच निर्माण झालाय. लोकसभा निवडणुकीला राज्यामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालंय, त्यामुळे त्यांची मनस्थिती आता द्विधा झाली आहे. तर शिरोळमध्ये दलित, मुस्लिम हा वर्ग मोठा आहे. जयसिंगपूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उभारणीवरनं मागासवर्गीयांशी संघर्ष झालेला होता आणि ह्याचा विपरीत परिणाम होऊ नये याची दक्षता घेत त्यांनी राजर्षी शाहू आघाडी स्थापन केली आणि परिवर्तनाच्या दिशेनं जातोय असा संदेश दिलाय.
त्यांचे बंधू जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर हे या आघाडीचे अध्यक्ष आहेत. तर शिरोळमध्ये यड्रावकर आमचे उमेदवार असतील असे पालकमंत्री hasan mushrif यांनी म्हटलंय. त्यामुळे राजेंद्र पाटील हे पुन्हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये स्वगृही परत जाणार की राज्यातील मतदारांचा बदललेला कल लक्षात घेऊन शाहू आघाडीच्या माध्यमातून मध्यम मार्गी वाटचाल करणार हे आता महत्वाचं ठरलंय. ह्या घडामोडी पाहता आमदार पाटील यड्रावकर यांनी टोकाचा निर्णय घेऊ नये यासाठी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री पवार यांना इथे लक्ष घालण्याची आता वेळ आली आहे. एकंदरीतच कोल्हापूरमधल्या तिन्ही अपक्ष आमदारांनी घेतलेली भूमिका आणखी टोकदार होण्यापूर्वीच मार्ग काढण्यासाठी महायुतीच्या नेत्यांना झटावं लागेल असंही दिसतंय. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीला तर आयतं कोलीतच हाती मिळालंय असंच झालेलं आहे. ते म्हणतात ना की दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ, तशी स्थिती कोल्हापूरमध्ये तयार झाली आहे. हे तिन्ही नेते महायुतीची साथ सोडतील असं वाटत नाही, पण ते ज्या दबावतंत्राचा वापर करून महायुतीला कोंडीत पकडू पाहतायत यामुळे त्यांच्यामध्ये अंतर्गत आणि लोकांसुद्धा संभ्रम निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. पण आता नेमकं हे तीन आमदार ज्या मागण्या करतायत ते महायुती मान्य करेल का, की बहुतेक आता हे समीकरण आपल्याला पितृपक्ष किंवा नवरात्र संपल्यानंतर ह्यांच्या जागा वाटपाचा तिढा सुटल्यानंतरच कळेल.